आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप, भीती नाही वाटत त्याला, आहा भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. ही गाणं आल्यावर 4 दिवसाने एक नवीन गाणं आलं होतं लगेच. आलं होतं का नाही तुम्ही सांगायचं. आमच्या पप्पानी बुटाने हाणला, आलं होतं का नाही? हा, आल्याशिवाय सांगत नाही आपण लबाड काय. विचार केला बाळू मामाने, म्हणाला माझा बाळू मामा निघून गेलाय मेंढ्याला कधी पुढल्या बाजूला. विचारा जाग्याला मुळे महाराज लागले धाक मारायला. अरे अरे बाळे माझं 120 रुपये दे त्या जाग्याला.
जसा जो बाळू माझा मामा काय लागला होता करायला बाबा त्या ठिकाणी.
बाळू मामाने मरग्या नावाचा गड्या कमी नाही, 120 रुपये बरोबर भरलं. नेत्र भरलं माझ्या बाळू मामाचं, पाणी लागलाय बाळू मामा गाळायला. निघून गेला मुळे महाराजाच्या जवळल्या बाजूला, दोन्ही हात जोडले आणि लागला होता बोलायला.
महाराजाला काय लागलाय माझा बाळू मामा बोलायला.
बोलायला लागला या सांगायला लागला, बोलायला लागला या सांगायला लागला. आजपासून देवा तुम्ही माझे गुरु, आजपासून देवा मी तुमचा शिष्य. बोलायला लागला या सांगायला लागला, बोलायला लागला या सांगायला लागला. बोल घेतला ऐकून गामुळे माझ्या अण्णानं, बोल घेतला ऐकून गामुळे माझ्या अण्णानं. या गुलाबाची कळी जशी हळदीनं माखली. आणि तमाशा म्हणलं की बापले का दोन्ही. अरे माणूस की नाही. कोरोना कुणामुळे कोरोना आला हो?
गौतमी मुळे. काय माणसं आहे, कोण गडे?
कोरोनाच्या काळात दादा, कोरोना झालेलं मेलच मेलं, पण त्याला झालंय ते ऐकून हपकीनं लई जण मेले ती. तुमचं आमचं नशीब आहे, या देवाचा काय तर आपल्या आशीर्वाद आहे म्हणून आपण कोरोनाच्या काळात सावरलोय.
जय बाबा.
जरा देवाचं ध्यान देऊन ऐका.
विनायक दादा, जय बाळू.
गुलाबाची कळी म्हणल्यावर कशी कळी फुलली तुमची. देवाचं ऐका. अरे माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झालं काय? माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झालं काय? माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झालं काय? माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झालं काय? बायको राखना नवऱ्याचा मान, सुन करती सासूचा अपमान. पहिल्यातल्या बायका डुईवरला पदूर गावा खाली पडून देत नव्हत्या.
अजिबात नाही.
आणि आताच्या घेतच नाही. आता घेऊ नको मावशी, असू दे. हा. पहिल्यातल्या बायका नवरा जेवल्याशिवाय जेवत नव्हत्या. आताच्या करता करता दोन अडीच खात्या.